नागपूरच्या शांतीनगर परिसरात एका दुकानदाराकडून महिन्याला खंडणी मागणाऱ्या आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. धमक्या, शिवीगाळ आणि जबरीने फटाके लंपास करणाऱ्या या प्रकरणामुळे स्थानिक व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.
फिर्यादी संदीप शंकरलाल मेहर, वय बेचाळीस वर्षे, राहणार प्लॉट नंबर एच ऑब्लिक एक, V H B colony, Shantinagar, Nagpur यांचे शंकर जनरल स्टोअर्स नावाचे दुकान शांतीनगर घाट चौक येथे आहे. दरम्यान संदीप मेहर दुकानात असताना आरोपी प्रदीप दुर्वासिंग थापा, वय अडतीस वर्ष, राहणार शांतीनगर घाट चौक, नागपूर हा दुकानात घुसला. आरोपीने फिर्यादीला धमकावत सांगितले की तुझे यहाँ दुकान चलाना है तो मुझे बीस हजार रुपए महीना देना पड़ेगा, नहीं दिया तो तुझे जान से मार दूंगा. या धमकीनंतर आरोपीने फिर्यादीसह शेजारील दुकानांनाही लक्ष्य केलं. त्याने मिठाईचं पाकिट चोरून नेलं आणि राजू शर्मा यांच्या फटाक्याच्या दुकानात घुसून चार हजार रुपयांचे फटाके जबरीने घेतले. या संपूर्ण घटनेत आरोपीने सर्वांनाच अश्लील शिवीगाळ केली. फिर्यादीच्या तक्रारीनंतर शांतीनगर पोलीस ठाण्याने तात्काळ गुन्हा दाखल केला. मंडळ पोलीस उपनिरीक्षक गीता रासकर यांनी तपासाची सूत्र हाती घेत आरोपीवर भारतीय न्याय संहिता कलम तीनशे आठ ऑब्लिक तीन, तीनशे आठ ऑब्लिक पाच, दोनशे शहाण्णव अंतर्गत गुन्हा दाखल केला. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपी प्रदीप दुर्वासिंग थापा याला अटक केली आहे. सध्या पुढील तपास सुरू आहे.
शांतीनगर पोलीस हद्दीमध्ये प्रदीप ध्रुवसिंग थापा म्हणून हा रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. तो याच्या आधी सुद्धा त्याच्यावर आपण प्रतिबंधक कारवाई एम पी डी केली होती. त्यानंतर त्यावर आणखी एक गुन्हा दाखल केला होता. त्यामुळे नुकताच रविवारी तो जेलमधून सुटला. जेलमधून सुटल्यानंतर दुसऱ्या दिवशी सोमवारी घाट चौकामध्ये काही दुकानदार आहेत, त्यांच्याकडे जाऊन त्यांनी खंडणी मागण्याचा माग मागण्याचा प्रयत्न केला. तसेच त्यासोबत त्या परिसरातले इतर फटाका दुकानदार, काही मिठाई दुकानदार आहे, यांच्या ठिकाणी जाऊन त्यांना सुद्धा खंडणीची मागणी करून त्यांच्या दुकानातून सुद्धा मी फटाके, मिठाई घेतली. आणि एका दुकानदाराला त्यांनी वीस हजार रुपये दुकान चालवायचं असेल तर मला वीस हजार रुपये खंडणी द्यावी लागेल अशा स्वरूपाचा प्रकार त्यांनी केला. तिथे त्या घटनेची माहिती मिळताच तुरंत आपला डी बी स्टाफ त्या ठिकाणी रवाना करून तिथला आरोपी ताब्यात घेतला. त्यानंतर आपण यामध्ये जे संबंधित तक्रारदार आहेत त्यांची तक्रार नोंदवून त्याच्याविरुद्ध खंडणीचा गुन्हा दाखल केला आणि त्यामध्ये त्या आरोपीला अटक करण्यात आली आहे. आरोपी सध्या आता न्यायालयीन कोठडीमध्ये बंद आहे. तो एक रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार आहे. त्यामुळे त्याला त्वरित ॲक्शन घेऊन आमचे डी बी पथकाचे एस I Awhade आणि संपूर्ण डी बी टीम यांना आम्ही पाठवलं होतं. त्यांनी त्याला त्वरित ताब्यात घेऊन कुठलाही वेळ न दवडता या घटनेचं गांभीर्य समजून त्यांना पटकन ताब्यात घेतलं आणि तक्रार तक्रार दाखल करून घेऊन त्याचा गुन्हा नोंद केला आणि त्याच्यावर पूर्ण कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे.
आणि ही सदरची कारवाई आम्ही माननीय पोलीस आयुक्त Shri Ravindra Kumar Singhal sir, police उपायुक्त परिमंडळ तीन तसेच ए सी पी लकडगंज डिव्हिजन यांच्या मार्गदर्शनात पूर्ण केलेली आहे.